ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावरगाव थोट ग्रामपंचायतीने केलेल्या अपहाराबाबत चौकशी करावी, शेषराव कोरनुळे यांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण. अहमदपूर तालुक्यातील सावरगाव थोट ग्रामपंचायतीने पंधराव्या वित्त आयोगातील कामे न करताच अंगणवाडी साहित्य, जिल्हा परिषद शाळा साहित्य, ग्रामपंचायत साहित्य विना निविदा खरेदी केलेली आहे. यात मोठ्या प्रमाणात अपहार झाला असून याची चौकशी करावी या मागणीसाठी गावातील शेषराव कोरनुळे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
शासन निर्णयानुसार जेईएम पोर्टलवरून खरेदी करा असे शासनाचे स्पष्ट निर्देश असताना देखील मनमानी कारभार करत जास्त भावाने साहित्य खरेदी केलेलं आहे. खरेदी केलेलं साहित्य अंगणवाडी शाळेला दिलं नसून एजन्सीवर पैसे टाकून अपहार करण्यात आलेला आहे. तसेच ग्रामपंचायतची पाणीपुरवठा विद्युत मोटार जळाली नसताना सुद्धा दोन ते तीन वेळेस मोटार जळाल्याचं दाखवण्यात आलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार सरपंच अनुपमा खंदारे यांचे चिरंजीव मनोज खंदारे, ग्रामसेवक श्रीकृष्ण जयपाल शेळके या दोघांनीही कारनामा केला आहे. शासन निर्णयानुसार एक लाखाच्या वर एका आर्थिक वर्षामध्ये साहित्य खरेदी केलं जात असेल तर त्याचे ई टेंडर करावं लागतं. पंधरावा वित्त आयोगामध्ये अनियमितता झालेली आहे. याची सखोल चौकशी करून सरपंच यांचे चिरंजीव मनोज खंदारे व संबंधित ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा व अपहाराची रक्कम ग्रामपंचायत खात्यावर भरण्यात यावी. या अपहाराची चौकशी न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा शेषराव कोरनुळे यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.